नांदगाव शहरात माझ्या गर्लफ्रेंडला कॉपीची मदत केली नाही यावरून एकास मारहाण. नांदगाव शहरातील शाळेच्या आवारात होणार शेवटच्या पेपरला टोळी युद्ध. नांदगाव शहरातील इंग्लिश स्कूल, व्ही जे हायस्कूल, कमलबाई माणिकचंद कासलीवाल अशा अनेक शाळेंवर दोन हजार चोवीसचे एस एस सी बोर्डाचे पेपर चालू आहेत. माझ्या जवळचे मित्रमैत्रीण यांना कॉपी पुरवण्याकरिता पालक व मित्र मोठ्या प्रमाणात शाळेच्या आवाराबाहेर कॉपी पुरवण्याकरता मदत करत असतात. एखाद्या शाळेतील शिक्षक, शिपाई, विद्यार्थी यांनी आपल्या मर्जीतल्या माणसाला कॉपी बहादरांना मदत केली नाही याचाच राग येऊन पेपर सुटल्यावर त्याचा बदला घेण्यासाठी सज्ज राहतात. नांदगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल महाजन वाड्याजवळ काही अज्ञात टोळके जमाव तयार करून काल एका गरीब विद्यार्थ्यास मारहाण करत नांदगाव शहरात शाळेतील परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. यावर शाळेतील शिक्षक वर्ग अंग काढून घेत आहेत. आमच्या कॅम्पसच्या परिसरात नाही तर बाहेर काही करा, जर एखाद्या गरीब विद्यार्थ्याचा बळी गेला याला जबाबदार कोण, अशी खमंग चर्चा नांदगाव शहरात जोर धरू लागली आहे.